तर नमस्कार मित्रांनो, मी हरेश कर्ले स्वागत करतो तुमच्या आजच्या व्हिडिओत. तर आज आहे मंडळीनो तुळशीचं लग्न. तर आमच्या इकडे तुळशीचं लग्न कसं साजरा करतात ते आज मी तुमच्या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आता आधी आपण जाऊया पाठीमागे चिंचेचं झाड आहे, तिथे चिंच आणि आवळे लागणार आहेत आपल्याला तुळशीच्या लग्नासाठी. तर जाऊया ते आधी काढूया आणि मग पुढचं बघूया आपण. काय रे, काय करतो आज?
मी पण आताचीच आहे हो, ही आताचीच आहे.
वर कोण चढलाय?
बाबल्या
अरे मेल्या खाली येशील, जायचं नाही हो कसा.
उडी मारत मी.
बाबल्या तुझ्या खिशात टाकू नको, खाली टाक.
बाबल्या खाली टाक, इथं वाट बघतो आम्ही पण.
बाबल्या बघा खाली टाकला.
असं हातात घे पाच आणि टाक.
हे बघा सगळे युट्यूबर इथं एकत्र जमलेला,
इकडे
ह्या एक आला, ह्या बघ, आमच्यात एक पाचवा आलाय.
हे पडले.
बाबल्या टाक वरनं.
सगळ्या पकड थांब.
हे बघ, हे बघ.
तर मित्रांनो आज आहे तुळशीचं लग्न आणि आमच्या घराच्या पाठीमागे चिंचेचं झाड आहे. तर तुळशीच्या लग्नात तुळशीत चिंच ठेवतात. तर सगळे जमलं तिथं चिंच काढूसाठी. वर चढलाय आमचा बबल्या, थांबा दाखवतो.
भांडीच्या खाली येतात.
खाली येताना तुझी व्हिडिओ करणार मी, बघ फक्त. हो बघा इथं सगळं इथं आहेत ना पाठीमागं सगळे युट्यूबर जमलेलं आहेत.
बस झालं का सुंदर?
सगळे नुसतं ट्रायपॉड घेऊन नुसतं फिरतायत.
बघा रे.
अरे उतरशील ना?
टाक टाक. आता उतरताना कसा आमचा बाबल्या कापरा काढल तर बघा.
आणि चित्ता काढून झालेले आहे.
अरे चढण्यात एक्सपर्ट आहे बबल्या आमचा, पण उतरताना काय माहिती आहे जरासा त्याचा
उतरताना त्याचे पाचतालय.
आता फक्त बघा.
आता बघूया.
पाय जरा हलतत. फोकस करा, पायावर फोकस करा.
तुम्ही गप राहा भांडेच्या. अरे
अरे थांब थांब, फोटो काढूया एक बाबल्या. थांब.
हा बघा.
हाय तसाच राहा बाबल्या, हाय तसाच राहा, हाय तसाच राहा.
नाही रे क्लिअर नाही येत आहे.
तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ.
चढताना चढला, येताना अडकला.
नाही येत आहे. नाही बघ.
मेले याच्या अगोदर किती चढला चिंचेच्या झाडावर या.
मी काय आहे माझा फोटो नाही.
थांबा थांबा थांबा, येत.
ए ए चिंच घेऊन पळू नको.
हे आवळं पण माझं तुझ्याकडे आहेत.
हे खिशातलं घे तुझ्यावर, मग गुंतू नको.
थांब, हे वाटणी आता वाटणी.
एवढेच भेटल्या.
आता चिंचा काढून, आता चिंचा काढून झालेल्या आहेत.
अरे अरे अरे
थांब
धर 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 धर.
आता वाटणी करता.
धर धर.
हे दे इथं, लवकर दे.
थांब, वाटणी करूया थांब. एक तेरा दोन मेरा.
नाही नाही, दो तेरा तीन मेरा.
थांबा. एक तेरा.
ह्या काय एवढीशी?
सगळ्यांची घेणार. तुझा पुढं कर रे.
ही काय?
ह्या काय एवढासा?
अरे ह्या काय?
स्वतः बघ दोन गुटले याच्या ठेवला.
हे दे, स्वतःकडे किती ठेवलं या?
ऐक रे, थांब रे.
आम्हाला काढूक लागणार आहेत प्रश्न अजून.
कशा
अरे किती जण आहेत, किती जणांच्या तुळशी आहेत माझ्याकडं? 4-5 जणांच्या आहेत.
माका पण
चिंचेचा अपमान केला.
त्यानुसार नावाक दोन दिला नाहीत.
नाही तर काय, माका पण बघ एक दीड दिला ना फक्त.
काय नाही रे,
फोकस का होत नाही?
थांब बघतोय खाली चिचा असणार खाली.
हे घे झाला
ह्या काय
हा झाला.
तुझा बरोबर आहे.
तीन तीन अन्नाडे देवची नसतं.
माका काय या मग
ए ह्या काय ह्या दोन भेटल्या मागा, अजून एक काढ पाहिजे चढ बबल्यावर.
हो ना रांडेजन
ह्या काय बरोबर नाही हा शी.
हे घे तीनच बस, तीनच झालं, बाकी काय
छ्या.
इथं एवढा वेळ येऊन फक्त या 3 चिचा भेटलेल्या आहेत. हा इथं कशा आला? हा मेला, चढ मेला परत,
काय पर तू चढ, अरे तू चढ, अरे वर चढ, अरे चढ वर.
आता आम्ही एवढा वेळ येऊन ह्या आमका फक्त अडीच
काढ काढ मेला नाही पूर्ण चिचा.
काय पुरे प्रत्येक एक एक देऊन टाक विषय संपलो.
चीच भेटले फक्त, म्हणजे ह्यांना अर्धी एक तोडून दिला नाही माका.
ए जा अरे वर जा, अरे
काय बोलणार? अरे इथं मगाचपासून कशाला आम्ही
नाहीतर काय? हा नॉन सेन्स.
अरे वर जा, अरे वर जा.
आता आपण तिच्यावर काय नाही तिथं.
हाय धरले धरले
अरे नाही रे, लय वर आहे. आता ना मोठा माणूस जाताय वर, साहिल.
राणीच्या बॅक कॅमेरा चालू कर.
बघूया.
जवळ चिंता नको.
चढताना काय नाही, उतरताना सगळ्यांची येतात, जवळ येतात सगळ्यांची.
हा बघा दुसरा फंटर चाललाय वर.
मी बोलू काय साहेब?
तुमका लांबना दाखवतोय, हे बघा. काय रे डांग्या खोकला लागलाय काय तुका?
दिसतंय का याच्या कॅमेरा?
चिंचेचं झाड आहे, याच्यावर चिंच आहेत.
केसरी कलर.
काय रे तुला काय वाटतं?
काय ना
हा
काठी देतो कोणतरी, काठी देव ना.
तू चढतायस कशा?
हा बाबल्या काठी दे ना.
नको म्हणता.
तू पण चढतो? हा बघा हा दुसरा वाघ चढताय.
अरे
तीच पडणार वाटतं बहुतेक.
अरे असं काहीतरी बोलू नका रे.
ए साहिल, ए साहिल, चीज टाकताना कशी टाक माहित आहे?
अरे ह्या खैना आणलं प्रश्न. अरे वा,
काय मेला खाईस ना जाता वा या?
अरे काय वाट हाय.
गावतात गावतात.
छे वाटच नाही मेला. शे काय या गावतात ना नुसती खाच कुर्टी लागली अंगाक नुसती. हा
अरे अरे गेल्या वरती चढताना कसा पाय सरकला काय समजलाच ना.
त्याला वाट तरी काही दिसतंय की
हा
पहिली जुनी तुमचं त्याच्यावर दगडा मारून मारून
वय झालं तुझं आता,
हात दुखूक लागला तरी याच्यावर दगड मारायचा.
वय झाला तुझं.
अरे पैसे खाऊन
हा
आणि आता आम्ही तिकडे जाऊन
झाले,
काय
आरामात चिंचा काढून घेऊन येतो.
पैसे खाऊन झाले आपले. पाय बघ,
पाईप म्हणजे
पैशाचा व्यवहार झालेला आहे ना.
आता आम्ही जातो आहे दुसऱ्या आवळे.
हो खय
काय
जरा आवाज
झालेला आहे.
आता म्हण नाही खय बघा नेमकी
जरा एक्स्ट्रा नेलं बरं. काय रे
पैशाचा बॉन्ड पेपर झालेला आहे.
मग काय कशा कशा हवायत?
एक्स्ट्रा नेलं बरं ना आवळं वाडीत देव, वाडीत देव नको.
ते होणार नाही.
तर आपण आता आलो आहे सावतांच्या घराजवळ आणि इथं आवळ्याचं झाड आहे. तर चिंच आणि आवळं दोन्ही तुळशीत टाकूक लागतात. तर आता आपण आलो आहे आवळ्या झाडाजवळ. आता हे बघ प्रशांत इथं आहे. हा बघा मारला ना आवळ्या झाडावर काठी. काय रे होमलं चावलं, याचा काहीतरी चावला.
काहीतरी लागला.
आता बोंबलत बघ, आता बोंबलत बघ.
हे बघा या वर दिसतंय ते आवळ्याचं झाड आहे.
आवळ पाहिजे गोळा
आवळं पडलं काय रे?
मग
कधी सांग मला आमका तरी.
उंगल
तर आता आम्ही आलो आहे.
हे बघा, हे बघा, पडलं पडलं पडलं. ह्या थांबा थांबा.
किती पडलं रे?
एकदम जुनी आवळ.
अरे भेटलं माका एक.
हा आमचा बबल्या आणि हे आवळ गोळ करतायत.
आवळं गोळा करतात काय आवळं?
थांब, लय मारीन चोरट्या.
हे माका भेटलं.
दोनच भेटलं. हे बघा, दोन भेटलायत.
दोन काय माका
पडले किती?
तुळशीत टाकायचं. हे पहिल्यापासूनच तुळशीत टाक.
बघा, हे आता हे तुळशीत हे आवळे आणि चिंचा हे तुळशीत टाकतात.
ते प्रसन्न काका आहे ना, त्याका राहणे दोनदा नेम लागले, तिक्याक नेम एकदा नाही लागला.
हा बघा, हे काय मेल्या काय समजत नाही आहे.
बस झाला आवळा, आता ह्या काढ दोन दोन फाळायची का?
झालं ना, बस झालं ना आवळं एवढं.
बस झालं, आता बंद करा तुम्ही.
हा चालेल, चला.
थांब थांब थांब, हे बंद करा.
म्हणून मी ती खालची टाकते साहिल, तू रांडे ती खालची.
तर आता आवळे बिवळे काढून झालेलं आहेत. तर मंडळींनो, आता संध्याकाळचे वाजले आहेत 5. तर आमची तुळस बघा, तुळस दाखवतो तुम्हाला. तरी बघा आपली तुळस कलर वगैरे मारून झालेला येईल आता. तर हे बघा, तर इथं एक उसाचं एक हे लावलं आहे, ऊस लावला आहे इथे. आणि हे एरंड आणि आंब्याचा टाळा आणि आपण मगाशी चिंचणी आणलेले आवळे ते बघा इथे ठेवलेत. हे इथे अशा प्रकारे ठेवतात. आणि नंतर इथे एक केळीचं असं कोक्यासारखं करून तिथे नथनी वगैरे आणायला करतात. तर ते नंतर दाखवेन तुम्हाला. तर चला. तर मंडळींनो, आता तुळशीच्या लग्नाक सुरुवात होईल. तर आता सगळी तयारी वगैरे पण झाली आहे. तर आता आपण जाऊया मंदिरात. तर अगोदर मंदिरातल्या तुळशीची लग्नाक लावतात आणि मग बाकी वाडीस सुरुवात करतात तुळशीच्या लग्नाला. तर आता पहिला आपण जाऊया मंदिरात. तर चला जाऊया.
मी उलटी व्हिडिओ काढू बघत होते. अरे
तर आता तुळशीच्या लग्नाला सुरुवात होईल मंदिरात. तर चला जाऊया.
उगाच 7चा टाइम झाला, 8 वाजेपर्यंत काय नाही तुमचं. तुमका काय?
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वर चिंतितं बल्लाळं विनायकं. शुभ पारिजात कसरा धन्वंतरे चंद्रमा गावस्ता मधुकासुरेश्वर गजो रंबादुरे वांगणा सो सप्तमुख विषौ हरिधनौ शंका मृदे शिवमंगल
लग्नघटी समीप नवरा घेऊनिया वादरा दुष्टा दुष्ट वधूवरान करिता दोघे ते धरा दुष्टा दुष्ट वधूवरान करणे दोघे करा उभी वाजंत्री गलबलाट करणे कुर्या सदा मंगल.
बरं आहे ना.
ना
शुभलग्न सावधान.
कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुर्निहेची कथती कीर्ती करा उज्ज्वल राष्ट्र आश्रमा तुम्हा वधूवरा देव सदा मंगल शुभ लग्न.
सावधान.
अरे हा तो गोळा आहे ना, एका कसं लोळव कशा कडक बनवला की नाही.
जेव्हा इकडं तर आता देवळातल्या तुळशींचं लग्न झालेलं आहे. तर आता वाडीत आता तुळशीच्या लग्नाला आता सुरुवात होईल. तर सगळे चालले आता वाडीत. तर पहिलं तात्यांचं घर, तिथून सुरुवात होते. तर चला जाऊया आपण.
हे अक्षय दादा काढा फोटो पाठव गं मला अक्षय मास्टर म्हणून.
पुढे आगे सरको, आगे सरको भैया.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्यवती वेदिका क्षिप्रा वेगवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्ण पूर्ण समुद्र सहिता देवो सदा मंगल मंगल.
कुमारी परितू शोभिते वधू मंडपी झाले सार्थक या शुभदिनी.
मालिनी मायेचे जरी पंख दूर झाले, जा दुःख तू विसरुनी प्रीतीने फिरतील हात बंदिते पाठीवरी मालिनी शिवमंगल.
पाटी आहे, पाटी आहे, पाटी आहे.
सीतं गणपती सूर्यां सदा मंगलं शुभमंगल.
आले मूळ म्हणून या प्रथम जे कन्या निघे सासरी माता घालुनी भूषणे म्हणतसे सांभाळतो देसरी बाली कुंकुम लावणी पळणवे ओटीमध्ये
लाभो संतती बहुसंपदा बहुतुमा लाभो साई सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग पुरा वा बांधवा भूषणा सारे राष्ट्र दुरी नहे कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम तुम्हा वधूवरा देहो सदा मंगलम शुभमंगलम.
मच्छापासून चारित्रे नरहरी पर्यंत झाले कृती श्री वामना परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सार्थ मगतो. दोपारीचा आठवा श्रीकाली माझी बहुजन ववा कलंकी पुढे धावा शुभ लग्न.
सावधान. आणि लग्न घटी
लग्न गटी
ते दर
दृष्टा दृष्टा वधूवरान करणे दोघे करा ही उभी वाजंत्रे बहुगलबलाट करणे कुर्यान सदा मंगलम शुभमंगलम.
मधुपर्क पूजन करा अंतःपटा ते जरा दुष्टा दुष्टा वधूवरान करणे दोघे
वाजंत्रे बहुगलबलाट करणे
कुर्या
सदा मंगल सावधान.
राष्ट्र दुरी नहे कतिथी कीर्ती करा उज्ज्वला गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगलम.
लग्न घटी
समीप नवरा
मधुपर्क पूजन करा
अंतर्पटा
ते
दृष्टा
वधूवरान करणे दोघे
लाभो संपत्ती बहुसंपदा बहुतुमा लाभोस्तही सद्गुणा साधोनी स्थिरकर्मयोगा पुल्या वा बांधवा भूषणा सारे राष्ट्र दुरी नहे कथिती कीर्ती करा उज्ज्वला गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगल.
तर मंडळी, सगळीच घरं दाखवली नाही, कारण व्हिडिओ पण खूप मोठा झाला असता. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.